दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यात police खात्यात मोठी खळबळ उडाली. निजामपूर police ठाण्यातील हवालदार महेंद्र जाधव आणि शरद ठाकरे यांना निलंबित करण्यात आलंय. जवळपास 200 पेक्षा अधिक गुन्ह्यांचा मुद्देमाल गहाळ केल्याप्रकरणी जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तडकाफडकी निजामपूर police ठाण्यातील हवालदार महेंद्र जाधव आणि शरद ठाकरे यांना निलंबित केले. अंतर्गत तपासात हे लक्षात आलंय की जप्त मुद्देमाल न्यायालयात वेळेत सादर केला गेला नाही आणि काही प्रकरणात तो पूर्णपणे हरवलेला आहे. वरिष्ठांनी अनेकदा ताकीद दिली असतानाही अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यामुळे ही कठोर कारवाई करण्यात आली आहे. दोन्ही हवालदारांवर भारतीय दंड संहिता कलम 314 अंतर्गत अपकारी अपहार आणि कलम 316 अंतर्गत गुन्हेगारी विश्वासभंगाचे आरोप नोंदवण्यात आले आहे. गुन्हेगारी विश्वासभंग म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे विश्वासाने सोपवलेली मालमत्ता अप्रामाणिकपणे वापरणे किंवा त्याची विल्हेवाट लावणे. सार्वजनिक सेवक म्हणून मालमत्तेचा विश्वासघात आढळल्यास दोषींवर 10 वर्षांपर्यंत कारावास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. उर्वरित मुद्देमालाचा शोध घेण्यासाठी तसेच प्रकरणात इतर सहभागी आहेत का यासाठी आता सखोल तपास सुरू आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतंत्र पथक नेमण्यात आले असून मागील वर्षातील सर्व जुने प्रकरणांचे फेरतपास सुरू आहे. तपासात मुद्देमालाची साठवणूक, कक्षाची तपासणी, नोंदवहीचे परीक्षण आणि CCTV फुटेजची पडताळणी केली जाते. दोषी आढळणाऱ्या इतर संबंधितांवरही कठोर कारवाई केली जाईल असे प्रशासनाने स्पष्ट केले. जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सर्व police ठाण्यांना मुद्देमालाबाबत अधिक काटेकोर आणि पारदर्शक कार्यपद्धती अवलंबण्याचे निर्देश दिले आहेत. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी नवीन नियमावली लागू करण्याचा विचार सुरू आहे. धुळे police खात्यातील ही कारवाई प्रशासनासाठी मोठे धक्कादायक ठरली असून याबाबत सखोल तपास सुरू आहे. धनश्री कलाल, दक्ष न्यूज, धुळे.